वारुळवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं दीपावली निमित्तानं कर्मचाऱ्यांना फराळाचं साहित्य व बोनस वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. ग्रामपंचायतीच्या सभागृहात सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सरपंच विनायक भुजबळ, उपसरपंच प्रकाश भालेकर, ग्रामविकास अधिकारी सचिन उंडे, ग्रामपंचायत सदस्य ज्योती संते, जंगल कोल्हे, सोनल अडसरे, माया डोंगरे, राजश्री काळे, संतोष वारुळे, नारायण दुधाने, किरण आल्हाट तसेच सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यावेळी उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या वतीनं किरण गुंजाळ यांनी सरपंच व कार्यकारिणीचे आभार मानले. मुख्य संपादक अय्यूब शेख, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा दिवाळी सण प्रत्येकाच्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायतमध्ये देखील चांगल्या पद्धतीने दिवाळी सण हा साजरा केला जात आहे. या ठिकाणी आज आमचे कर्मचारी यांना बोनस वाटप आणि दिवाळी भेट या निमित्ताने आपण सर्वचजण या ठिकाणी जमलेलो आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या ग्रामपंचायत सदस्या या ठिकाणी राजश्रीताई काळे, मायाताई डोंगरे, आमच्या क कार्यक्षम उपसरपंच आणि सदस्या ज्योतिताई संते, त्याचप्रमाणे आमचे जंगलभाऊ कोल्हे, उपसरपंच प्रकाशभाऊ भालेकर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे भाऊसाहेब सचिन उंडे साहेब हे देखील आणि सर्व कर्मचारी वृंद आज या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थानं अत्यंत गावामध्ये आमचे कर्मचारी चांगलं काम करतात, त्यांच्याबद्दल दिवाळी भेट म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आज दिवस. प्रत्येकजण कर्मचारी ह्या गावामध्ये चांगल्या प्रकारचं काम करत असतो, परंतु काम करत असताना काही नागरिकांच्या देखील रोषाला त्या ठिकाणी सामोरं जावं ला सामोरं जावं लागतं आणि तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची तक्रार न करता अतिशय चांगल्या पद्धतीने कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात. म्हणूनच आज त्यांचा कृतज्ञतेचा दिवस म्हणून हा दिवाळी भेट कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांना त्याचप्रमाणे सर्व वारुवाडीतील ग्रामस्थांना दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपणाला सुखसमृद्धीची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.